नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि स्वराज्य संस्थापना करणारे आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची कुलदेवता आणि या कुलदेवीच्याच आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली आणि देवीने महाराजांना दृष्टांत देऊन महाराष्ट्रावरील दुष्टचक्रांचे निवारण करण्यासाठी भवानी तलवार दिली होती, हे तर आपल्याला माहीतच आहे. परंतु आई तुळजाभवानी तुळजापुरात कशी आली किंवा कशी प्रकट झाली आणि आपण आई तुळजाभवानीला आई तुळजाभवानी असं का म्हणतो, म्हणजे तुळजाभवानी नाव का पडलं असा प्रश्न तुम्हाला देखील पडलाच असेल. आणि म्हणूनच आपण या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या एका लाईक आणि शेअरने आम्हाला अजून छान माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. आणि अजूनसुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवर नेहमी आपल्या मराठी सणांची, संस्कृतीशी आणि परंपरेशी निगडीत असलेले व्हिडिओ नेहमी येत असतात, त्यामुळे सबस्क्राईब करा. तर तुळजापुर हे महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातले शहर आहे आणि येथे तुळजाभवानीचे प्रसिद्ध तुळजाभवानी मंदिर आहे आणि हे महाराष्ट्रातील देवींच्या साडेतीन पीठांपैकी एक असल्याचं आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातील हिंदू भाविकांमध्ये या तुळजाभवानी आईचं, देवीचं विशेष असं महत्त्व आहे. आणि नवरात्रीत तर तुळजापूरला मोठा उत्सवच असतो आणि दर्शनासाठी भाविकांची गर्दी असते आणि म्हणूनच तुळजापूर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध असं देवस्थान बनलं आहे. आणि महाराष्ट्रातील देवींच्या साडेतीन पीठांपैकी आदिशक्तीचे हे मूळ स्थान आहे. तर आपली ही तुळजाभवानी माता, तुळजाभवानी आई नेमकी तुळजापुरात कशी आली याची एक अवतार कथा सांगितलेली आहे, तीच आपण आज पाहूया. प्रत्येक देवी देवतांचे अवतार धारण करण्यामागे काहीतरी ठोस कारण मात्र नक्कीच असते. आपण आई तुळजाभवानी मातेने या पृथ्वीतलावर का अवतार धारण केला यामागची कथा आज जाणून घेणार आहोत.
कृतयुगातील ही कथा आहे. एक महान तपस्वी असणारे कर्दम ऋषी यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाण्यास निघाली होती, परंतु तिच्या गुरूंनी तिला सती न जाण्यास विनंती केली. तेव्हा आपल्या पुत्राला ती आपल्या गुरूंच्या स्वाधी करून तपश्चर्या करण्यास बसली. अनुभूती ही ध्यानस्थ बसलेली पाहून कुकर नावाच्या राक्षसाने तिची तपश्चर्या भंग करण्याचे प्रयत्न केले आणि तिचे पावित्र्य नष्ट करण्याचा सुद्धा त्याने प्रयत्न केला. तेव्हा मात्र तिला त्याची अत्यंत भीती वाटू लागली. ती घाबरून पळत सुटली. तेव्हा कुकर राक्षस देखील तिच्या मागे मागेच धावत सुटला. मात्र तिने त्यावेळी आई भगवती मातेचा मनापासून धावा केला, मनापासून प्रार्थना केली आणि अनुभूतीने आपले पावित्र्याचे रक्षण करण्यासाठी आई भगवती मातेला मनापासून केलेला धावा पाहून आई भगवतीला त्या अनुभूतीची दया आली आणि काही क्षणात देवी प्रकट होऊन तिने त्या राक्षसासोबत युद्ध केले व त्याचा वध सुद्धा केला. आई भगवती आपल्या हाकेला त्वरित धावून आली याचा आनंद अनुभूतीला झाला. तिने देवीला इथल्याच पर्वतात कायमचे वास्तव्यास राहण्याची विनंती केली. त्यावर अनुभूतीच्या विनंतीला मान देऊन त्या पर्वतात देवीने आपले वास्तव्य स्वीकार केले. भक्त अनुभूतीच्या हाकेला त्वरेने धावून येणारी देवी म्हणून या देवीला, या भगवती आईला पुढे त्वरिता असं म्हटलं गेलं. त्यानंतर त्वरिता देवीला नाव पडलं तुळजा आणि त्यानंतर काही दिवसांनी या तुळजा शब्दाचे रूपांतर तुळजा असे झाले. तेव्हापासून भगवती मातेला तुळजाभवानी असं म्हणून ओळखलं जातो आणि आपण सुद्धा आई तुळजाभवानीला आनंदाने प्रेमाने आई तुळजाभवानी अशी हाक मारतो. तर तुम्हाला नक्कीच कळलं असेल की माता तुळजाभवानी ही तुळजापूरला कशी आली, कशी प्रकट झाली आणि आई तुळजाभवानीला आपण तुळजाभवानी असं का म्हणतो. संपूर्ण महाराष्ट्राची कुलदेवता म्हणून प्रसिद्ध असणारी आई भवानी सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत असते. आपल्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या भक्ताच्या प्रत्येक संकटात ती सदैव धावून येते.
आणि त्याचे जर उदाहरण द्यायचे झाले तर वेगवेगळ्या युगात देवीने आपल्या प्रिय भक्तांसाठी अवतार धारण केले आहे. जसं अनुभूतीसाठी कृतयुगात देवी आली, तसंच श्रीराम प्रभूंसाठी त्रेतायुगात आली, धर्मराजासाठी द्वापरयुगात आली, तर कलियुगात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी देवीची कृपा आणि आशीर्वाद नेहमीच राहिला. छत्रपती शिवराय हे आई तुळजाभवानीचे भक्त होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धात त्यांना अधिक यश यावे याकरता आई तुळजाभवानीने त्यांना एक तलवार भेट दिली होती असं देखील म्हटलं जातं. आई भवानीचे मंदिर बालाघाट पर्वतरांगेत असून एका कडे पठारावर वसलेले आहे. याच डोंगराचा उल्लेख आपल्या पुराणांमध्ये यमुनागिरी पर्वत असा सुद्धा केला जातो. नंतर इथल्या परिसरात चिंचेच्या वृक्षांचे प्रमाण अधिक असल्याने याच गावाला लोक चिंचपूर असे देखील म्हणू लागले. आणि मग नंतर आई तुळजाभवानीच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या भूमीचे नाव तुळजापूर असे पडले. भवानी मातेच्या मंदिराला दोन प्रवेशद्वार आहेत. एका प्रवेशद्वाराला राजमाता जिजाऊ महाद्वार तर दुसऱ्या प्रवेशद्वाराला राजे शहाजी महाद्वार अशी नावे दिलेली आहेत. मंदिराच्या जवळ जाईपर्यंत मंदिराचा कळस आपल्याला दिसत नाही. मंदिराच्या जवळ गेल्यानंतरच आपल्याला कळसाचं दर्शन होतं. तुळजापूरच्या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर देवीच्या मंदिराच्या मागच्या बाजूस काळ्या दगडाचा चिंतामणी आहे आणि तो गोल आकाराचा आहे. आपले काम होईल की नाही याचा कौल हा चिंतामणी देतो. छत्रपती शिवाजी महाराजही युद्धाला जाण्यापूर्वी मातेचे दर्शन घेऊन चिंतामणीकडे कौल मागत असत. एक रुपयाचे नाणे ठेवून चिंतामणी उजवीकडे फिरल्यास काम होणार व डावीकडे फिरल्यास काम होणार नाही असे समजले जाते. चिंतामणीच्या बाजूलाच देवीच्या अलंकारांचा खजिना आहे. देवीची वाहनं ठेवण्याची जागा आणि गुप्तदान कुंडी सुद्धा तिथे आहे. आणि त्या देवीच्या अलंकारांमध्ये, दागिन्यांमध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांनी देवीला अर्पण केलेली सोन्याची माळ सुद्धा आहे. आणि या माळेच्या प्रत्येक पुतळीवर राजे शिवछत्रपती अशी अक्षरे सुद्धा कोरलेली आहेत. आणि हे अलंकार देवीला नवरात्रात तसंच दिवाळी, पाडवा, दसरा या मुख्य सणांच्या वेळी, मुख्य सणांच्या प्रसंगी देवीचा संपूर्ण अलंकार केला जातो. आणि ही जी जी काही दागिने आहे ती स सर्व देवीला घातली जातात. तर मंडळी, ही होती तुळजापूरच्या भवानी मातेची रहस्यमय कथा, सुंदर अशी कथा. देवी तुळजापुरात कशी आली आणि देवीला तुळजाभवानी हे नाव कसे पडले आणि तुळजापूरला सुद्धा तुळजापूर नाव कसे पडले या सर्व विषयाची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. त्याचप्रमाणे तुळजापूरच्या मंदिरातील काही वैशिष्ट्येसुद्धा पाहिले. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये तुळजाभवानी आई, तुळजाभवानी माते की जय लिहायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.